नमस्कार मंडळी, Krishi utpadak Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर स्वागत. आपण बघताय की भाताचे लावण इथं चालू आहे आणि भात तरू कशा पद्धतीने तयार करतात इथं आपण प्रत्यक्ष बघताय. साधारणपणे या ओप्यामध्ये भात आहे आणि अशा पद्धतीने एक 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 भात उपटलं जातं, जेणेकरून अशा पद्धतीने भातात उपटून तोर तयार केलं जातं. तर तयार केल्यानंतर त्याच्यात छोट्या छोट्या पेंड्या बांधल्या जातात. त्यानंतर हे तरू या शेतामध्ये अशा पद्धतीने लावलं जातं. साधारणपणे सहा इंच ते नऊ इंच अंतर ठेवून एक ते दोन काडी लावली जाते. असेच तुम्हाला जर भाताविषयी अजून माहिती असेल हवी असेल तर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. हा व्हिडिओ आवडला आपल्याला तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, जेणेकरून आपल्याला शेतीचे गणित बदलण्यास मदत होईल. का तर ह्या सर्व क्षेत्राला जे आपण वापरतो ते ऑर्गॅनिक टेक्नॉलॉजी वापरतो, त्यामुळं शंभर टक्के इथं ह्या पिकामध्ये फार मोठ्या प्रमाणात बदल होतो. तर आपण सर्व पाहत आहात की भात पीक कसे तयार होते हे सुरुवातीपासून. धन्यवाद.